नमस्कार, मी प्रकाश चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनातून समृद्ध करणारी आणि एन ई पी ट्वेंटी टीचे उद्दिष्ट साध्य करणारी असे स्वयंअध्ययन अभ्यासिका आपण आणलेली आहे. या अभ्यासिकेमध्ये विद्यार्थ्याला चित्रवर्णन करणे, नावे लेखन करणे, शब्द कोळ्यातून शब्द शोधणे, त्याचे लेखन करणे, त्याचबरोबर व्याकरणाचे घटक आपण इथं समाविष्ट केलेले आहेत. तसेच विद्यार्थ्याला शब्दबाग, शब्दडोंगर, एखाद्या विषयावरती माहिती लेखन करणे, विरुद्धार्थी शब्द, नंतर शब्दसाखळी, नंतर विविध पद्धतीचे जे व्याकरणाचे घटक आहेत त्यापासून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देणारे घटक आपण या ठिकाणी समाविष्ट केलेले आहेत. चित्रगोष्ट आणि शब्दावरून चित्रशब्दावरून गोष्ट तयार करणे, तसेच विविध प्रकारचे जे व्याकरणाचे घटक आहेत त्यांचा समावेश आपण इथं विद्यार्थ्यांसाठी केलेला आहे. इंग्रजी विषयाकडे आपण अधिक प्रमाणात इथं लक्ष देण्यात आलेलं आहे. यामध्ये विद्यार्थ्याला इंग्रजी अक्षर लेखन करणे, सारखी अक्षरे शोधणे, चित्र पहा आणि चित्रांची नावे लेखन करणे, त्याचबरोबर चित्रांची नावं पूर्ण करणे, एखादा अक्षर आपण तिथे गाडलेला आहे तो अक्षर टाकून अर्थपूर्ण चित्रांचे नावं तयार करणे, असा घटक इथं समाविष्ट केलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांना वाचण्याची, त्यानंतर चित्रावरून शब्द लेखनाची अशी सवय विद्यार्थ्यांना इथं विकसित होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्याला इंग्रजीचा सराव इथं करून घेण्याचा आपला प्रयत्न केलेला आहे. स्वरचिन्हावर आधारित विद्यार्थ्यांचं वाचन हे अतिशय सोपं जात असतं, म्हणून स्वरचिन्हांची ओळख करून आपण त्यानुसार विद्यार्थ्यांना तयार होणाऱ्या शब्दांचं वाचन करण्याची, लेखन करण्याची संधी या अभ्यासिकेमध्ये आपण दिली आहे. पाचही स्वरांचा वापर करून ज्यांचे शब्द कसे तयार होतात इथं स्पष्ट विद्यार्थ्यांना दिलेला आहे. नंतर ॲक्शन वर्ड्स म्हणा किंवा ऑडमॅन आउट म्हणा यासारखे विशेष घटक आपण समाविष्ट केलेले आहेत. स्वतःच माहिती देण्याची इथं संधी दिलेली आहे. चित्र पहा, चित्रांची नावं लिहा हा उपक्रम आपण दिलेला आहे. इथं शब्दकोळे दिलेले आहे. अक्षरांचा गट तयार करा आणि चित्रांची नावं शोधा आणि लेखन करा असा हा उपक्रम आपण या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे. याच्यात बरोबर विद्यार्थ्यांना चित्रांची नावं पूर्ण करणे, एकवचन अनेकवचन चित्राला गोल करणे हा समाविष्ट घटक आपण केलेला आहे. गणिताचाही मोठ्या प्रमाणात तिथं आपण सराव करून घेतलेला आहे. पाठ्यक्रमात जे घटक आजपर्यंत झालेले आहेत त्याचा सराव विद्यार्थी स्वतः इथं घरी करणार आहे. यामध्ये विद्यार्थ्याला एक ते शंभराची स्पेलिंग तयार लेखन करणे, नंतर चित्र संबोधवरून संख्या तयार करणे, त्याचं अक्षरात लेखन करणे, नंतर विस्तारित रूपात संख्यांचं लेखन करणे, मॅथ प्रोजेक्टसारखे विविध घटक आपण इथं केलेले आहेत. टप्प्याने पुढे जाणे, टप्प्याने मागे येणे, तोंडी बेरीज करता येणे, पुढे मोजून बेरीज करणे, मागे मोजून वजाबाकी करणे हे घटक आपण केलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांना अक्षरात अक्षरे लेखन करणे, संख्यांचा तुलना करता येणे, संख्यांची मागची पुढची संख्या लिहिता येणे, नंतर स्थानिक किंमत सांगता येणे, विद्यार्थ्याला आठवड्याचे वार, महिन्यांचे दिवस इथं लिहिण्याची संधी दिलेली आहे. स्वतः बेरजेचे गणित तयार करून ते लेखन करण्याची संधी इथं आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच एक ते शंभर मराठी अंक दिलेले आहेत, त्यांचं मरा अक्षरात लेखन करण्याची संधी इथं विद्यार्थ्यांना दिलेली आहे. अशी नाविन्यपूर्ण अभ्यासिका विद्यार्थ्यांना आपण दिली तर विद्यार्थी स्वतः अध्ययन करणार आहेत. या अभ्यासिकेत पहिलं पान हे रंगीत राहणार आहे आणि त्याच्यावरती जर दहापेक्षा जास्त विद्यार्थी आपले असतील तर शिक्षकाचे आणि शाळेचं नाव त्याच्यावरती टाईप करून भेटणार आहे. दोन पद्धतीची आपल्याला पुस्तिका उपलब्ध होणार आहे. एक म्हणजे स्पायरल बाइंडिंगमध्ये राहील आणि दुसरी रेग्युलर प्रिंट करून त्याला साईडने टेप लावलेला आहे. तर आपल्या विद्यार्थ्यां पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मी आपल्या सर्वांस विनंती करतो. धन्यवाद.